आई वडिलांना सांभाळत नसल्याच्या चार प्रकरणांमध्ये प्रांताधिकारी सदाशिव पडदुणे यांनी चार लोकांकडून जमीन आणि जागा काढून पुन्हा त्या त्यांच्या आई वडिलांच्या नावावर केल्या.
अलीकडच्या काळात समाजातील प्रेम आणि माया कमी होत चालली आहे. त्यामुळं अनेक ठिकाणी जन्मदात्या आई-वडिलांनाच वाऱ्यावर सोडून देण्याचे प्रकार सातत्यानं घडत आहेत. संपूर्ण आयुष्य आपल्या मुलांच्या पालनपोषणात खर्ची घातलेल्या आई-वडिलांना घराबाहेर काढणाऱ्या जवळपास 21 लोकांना प्रांताधिकारी सदाशिव पडदुणे यांनी चांगलाच धडा शिकवला. प्रांताधिकाऱ्यांनी धाडसी निर्णय घेऊन चक्क आई-वडिलांना न सांभाळणाऱ्यांना पोटगी देण्याचे आदेश दिले. त्यामुळं नाठाळ मुलांचे धाबे दणाणले आहेत. आपल्या मुलांना चांगलं शिक्षण मिळावं, चांगलं जीवन जगता यावं यासाठी अनेकांचे आईवडील कष्ट करत असतात. तसंच या मुलांच्या पालनपोषणापासून ते त्यांच्या शिक्षणासाठी सातत्यानं धडपड करत असतात. मात्र अनेक ठिकाणी आपल्या आईवडिलांनी आपल्यासाठी केलेल्या कष्टाची जाणीव न ठेवता त्यांच्या उतारवयात त्यांनाच घराबाहेर काढणारी अनेक कर्मदरिद्री मंडळी आपल्या समाजात पाहायला मिळतात. आयुष्य जीर्ण झाल्यानंतर म्हातारपणी त्यांना आपल्या मुलांचाच आधार असतो. तसंच त्यांना मुलांच्या जीवावर उर्वरित आयुष्य कंठावं लागतं. मात्र याची जाणीव न ठेवणारे अनेक नाठाळ या समाजात दिसून येतात. अशाच नाठाळांना आपल्या कर्तव्याची जाणीव प्रांताधिकारी सदाशिव पडदुणे यांनी करून दिली आहे. उत्तर सोलापूर आणि बार्शी तालुक्यातून जवळपास 25 तक्रारी प्रांताधिकारी सदाशिव पडदुणे यांच्या कार्यालयाकडे दाखल झाल्या होत्या. त्यामध्ये 21 ठिकाणी प्रांताधिकारी पडदुणे यांनी आई-वडिलांना पोटगी देण्याचे आदेश दिले, तर 4 प्रकरणांमध्ये घरी राहू देत नसल्याच्या तक्रारी होत्या. तर काही ठिकाणी आई-वडिलांच्याच जमीन जागेतून त्यांना बेदखल करण्यात आल्याची प्रकरणं होती. अशा या 4 प्रकरणात प्रांताधिकारी पडदुणे यांनी घटनेनं दिलेल्या अधिकाराचा उपयोग करून अशा 4 लोकांकडून जमीन आणि जागा काढून त्या पुन्हा त्यांच्या आई-वडिलांच्या नावावर केल्या. त्यामुळं या 2 तालुक्यातील नाठाळ पुत्रांची चांगलीच भंबेरी उडाली.